नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार शहरामधील घटना, रात्रीच्या सुमारास चोरी करताना सतर्क नागरिकांनी चोराला पकडून केले पोलिसांच्या स्वाधीन. सर्वत्र ठिकाणी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना ही घटना जव्हार शहरातील असून जव्हार शहरामध्ये रात्रीच्या एकच्या सुमारास तारफा चौकातील सरफराज मेमन यांच्या किराणा मॉलमधील चोरी करण्याचा प्रयत्न करत असताना तेथील सतर्क नागरिकांना संशय आल्यावर त्यांच्या तत्परतेमुळे त्यांनी चोराला रंगेहात पकडले आहे आणि चोरांना पोलिसांच्या स्वाधीन केलेले असून त्यांच्या दोन साथीदारांचा शोध सुरू असून सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेली असून सदर घटनेतील दोषींना कठोर कारवाई केली पाहिजे अशी मागणी व्यापारी तसेच जनतेकडून होताना दिसत आहे. जव्हार शहरामध्ये डीवायएसपी कार्यालय तसेच पोलीस स्टेशन जव्हार अशी कार्यालय असून पोलीस प्रशासनाने अधिक सतर्क राहून जनतेमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक निर्माण केली पाहिजे अशी भोळीबाबडी अपेक्षा जनता करत आहे. अझर फराज आलम काजी, अतिक कोतवाल, अहेश तेशम परिदादा या युवा सतर्क तरुणांमुळे चोराला पकडण्यात यश आले असून त्यांची संपूर्ण जव्हार शहरामध्ये कौतुक होत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
बघ आता पण सर त्यांना सांगितलं, दहा मिनिटं बाजूला झाले ना.
कोण होता दुसरा तुझ्याबरोबर?
अजून कोण कोण होतं?
मग हे कॅमेरा खोटा बोलतो का रे? अजून खोटाच बोलतो चोरी करून तुझ्या याला दे ना आता फाळकन ठेवून तुझी.
कॅमेऱ्यावर दिसेल ना आपलं, कॅमेऱ्यात दिसेल ना.
नाही सांग.
अति शूटिंग कुठे ये छुटना नहीं मांगता अभी.
आज आजच्या शूटिंगमध्ये आला असेल.
हाँ हाजी एफ I R पूरी होना मांगता.
याच्या शिष्य पहिले शूटिंग मध्ये आला म्हणजे असेलच ना.
नहीं, पूरी प्रोसीजर करते हैं.
याला बाल सुधारगृहामध्ये पाठवा वाटलंच तर. सतरा वर्षा कमी आहे ना वय.
हाँ, ये अगर छुटा कुछ होगी.
बाल सुधारगृहामध्ये पाहायला जायला पाहिजे आणि पूर्ण प्रोसिजर व्हायला पाहिजे.
हाँ,
फार चोऱ्या, दिवसागणिक चोऱ्या होत आहेत जव्हारमध्ये.
फार तीन चार हो गेली उसकी.
हेच आहे, हाच आहे कल्प्रिट. याच्याबरोबर अजून तीन लोक आहेत.
त्या आयाच्या घरी पण तूच होता ना? आयाच्या घरी पण तूच होता ना मोर्चावरती?
हा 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 चोर आहे.
वरच्यावर पण नेले कपडे आणि ते वीस हजार रुपये
ईदगाच्या बाजूला, कब्रस्तानच्या समोर.
नेले रस्त्यावर.
कब्रस्तान समोर तूच होता ना?
याची हाईट आणि बॉडी ती सगळी मॅच होते
सगळे
और इधर पे फोन मार
सी सी टी व्हीमध्ये.
मॅच होते उसमें.
अयाज को फोन मार.
ही पूर्ण याच्यावरती टाका आता.
करू आपण रीतसर गुन्हा दाखल करू.
पूर्ण रीतसर व्हायला पाहिजे.
रीतसर
अति झालंय आता हे.
दुसऱ्याचं नाव सांगत नाही त्यावर सोडू नका याला, जाऊ दे याला आतमध्ये.
आणि हे सी बी याच्यावरती येणार आहे सी तुमच्या.
ते पोलीस स्टेशनला गेलो ना, करू आपण सगळी चौकशी.
ये सब न्यूज में आना मागता.
हा.